हॅलो हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या डबल अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आज तुमच्यासाठी मी खास व्हिडिओ घेऊन आले आहे TAIT परीक्षेवर, तर बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा यावर. ठीक आहे, संपूर्ण बुद्धिमत्ताची तुम्हाला आज माहिती मिळणार आहे, त्याच्यामध्ये कसा अभ्यास तुम्हाला करायचा आहे त्याबद्दल. ठीक आहे, सो सर्वांनी आपल्या ह्या लिंकला शेअर करायचं आहे आणि सर्वांनी लाईक सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, सो सुरुवात करत आहोत आपण. ठीक आहे, तर बघा आज आपण पाहणार आहोत बुद्धिमत्तेमध्ये बघा TAITच्या, बघा TAIT, ठीक आहे, हे TAIT हवे त्या जिल्ह्यात आणि संस्थेत नोकरी हवी असते, म्हणजे तुम्हाला हव्या त्या जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, आणि हवी तशी जर नोकरी तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला काय करायचं असेल, टार्गेट किती मार्क्सचं असायला पाहिजे, त्यानंतर अभ्यासाचं नियोजन कसं असायला पाहिजे, त्यानंतर मार्क्स वाढत नसेल तर काय करायचे तुम्हाला प्लॅनिंग आणि वेळेचं नियोजन कसं करावे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय आजच्या सेशनमध्ये समजून घेतील. ठीक आहे, आता इथे पहा स्टडी स्टेप. आता मी तुम्हाला काय दिलेलं आहे, अभ्यासाच्या स्टेप दिलेले आहे, स्टडी स्टेप, त्याच्यामध्ये काय काय आहे ते पाहून घेऊ. तर पहिल्या स्टेपमध्ये काय आहे, तर कॉन्सेप्ट. म्हणजे एखादा जर आपण टॉपिक घेतोय बुद्धिमत्तेचं तर तुम्हाला सुद्धा माहित आहे, एखादा टॉपिक जर आपल्याला नवीन असेल आणि डिरेक्टली तुम्हाला त्याच्यावर क्वेश्चन दिला असेल तर तुम्ही कन्फ्युज होऊन जाणार. त्यासाठी तुम्हाला अगोदर काय माहित पाहिजे, त्या टॉपिक बद्दल थोडी तरी माहिती तुम्हाला हवी पाहिजे. ठीक आहे, म्हणजे त्या टॉपिक मध्ये नक्की काय आहे, कशाबद्दल आहे, कसे क्वेश्चन्स येतात. ठीक आहे, म्हणजे त्याच्याबद्दल बेसिक काही इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला माहित पाहिजे. थोडक्यात काय, तर त्याची जी काही कॉन्सेप्ट असेल त्या टॉपिकची. फॉर एक्झाम्पल तुम्ही घड्याळ घ्या किंवा दिनदर्शिका घ्या. ठीक आहे, हा एखादा आपण टॉपिक घेतलेला आहे आणि त्या टॉपिकवर तुम्हाला बेसिक काय आहे, त्याची कॉन्सेप्ट नक्की काय आहे, ती कॉन्सेप्ट डेफिनेशन काय तुम्हाला ती माहित पाहिजे. ठीक आहे, आणि स्टेप 2 मध्ये काय येतं, तर प्रॅक्टिस. म्हणजे प्रॅक्टिस तुम्हाला काय करायची आहे, गरजेची आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रॅक्टिस ही खूप करावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर रिव्हिजन. ठीक आहे, आणि जेव्हा तुमची प्रॅक्टिस होते त्याच्यानंतर तुम्हाला फक्त रिव्हिजन करायचे असते आणि नंतर काय टेस्ट. ठीक आहे, नंतर काय असते टेस्ट. म्हणजे काय, आपण स्वतःहून समजा मी आज घड्याळ टॉपिक घेतलाय आणि मी फक्त घड्याळावर मी माझी टेस्ट ठेवली आणि ते क्वेश्चन सॉल्व्ह केले. ठीक आहे, आणि ते टेस्ट सोडवून पण त्याच्यामध्ये मला काही डाऊट असतील, समजा तुम्ही लेक्चरला माझ्या लाईव्ह सेशनला आहेत आणि तेव्हा मी तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करून दिले आणि तेव्हा तुम्हाला पूर्णपणे तो क्वेश्चन समजलेला आहे, पण जेव्हा तुम्ही नंतर एकट्यामध्ये पाहता आणि तेव्हा तो क्वेश्चन तुम्हाला जमत नाही, असे सुद्धा काही क्वेश्चन असतात. ठीक आहे, आता तुम्ही समजा टेस्ट देणार तर टेस्ट मध्ये सगळंच तुम्हाला येणार असं काही आहे का मित्रांनो? नाही. त्या टेस्ट मधून पण तुम्हाला असं काही क्वेश्चन्स येतील की जे तुम्हाला समजणार नाही, किंवा एखादी कॉन्सेप्ट किंवा एखाद्या टॉपिकवर प्रॅक्टिस करायला घेतली तेव्हा सुद्धा काही क्वेश्चन जे तुम्हाला डाऊट असतात ते डाऊट तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. मग ते टेस्ट नंतर, आणि टेस्ट नंतर बघा अनालायसिस करणं तुम्हाला खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे. टेस्ट नंतर अनालिसिस करणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. फक्त टेस्ट झाली म्हणजे सगळंच येतं आम्हाला असं नाही. तुम्ही पेपरच्या अगोदर 100 टेस्ट सोडवा, 200 टेस्ट सोडवा, म्हणून असं होत नाही की मी आता एक्झामला गेल्यावर मी पूर्ण आउट ऑफ मार्क्स पाडून येणार, अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून टेस्ट आणि टेस्ट तुम्ही सध्या तर तुम्ही समजा टॉपिक वाईज, ठीक आहे, टॉपिक वाईज जर तुम्ही टेस्ट घेतल्या, ठीक आहे, टॉपिक वाईज जर तुम्ही टेस्ट घेतली, ठीक आहे, तेव्हा तुम्हाला येणार. आणि जेव्हा नंतर जेव्हा तुमचे टॉपिक वाईज झाले, वयवारी झाली, घड्याळ झालं, दिनदर्शिका झालं, दिशा ज्ञान झाले, वेन आकृत्या झाल्या, ठीक आहे, अजून खूप टॉपिक आहे, ठीक आहे, या सगळ्या टॉपिकवर तुमचे क्वेश्चन झाले, ठीक आहे, रिव्हिजन झाली, सगळं टॉपिक वाईज तुमची टेस्ट झाली, मग नंतरला तुम्हाला काय घ्यायचं आहे, मिक्स क्वेश्चन. आणि मग आम्हाला खूप डाऊट येतात की मॅडम आम्ही टेस्ट दिली होती सगळ्या टॉपिक वाईज वर, पण मिक्स क्वेश्चन मध्ये आम्हाला फार डाऊट येत. ठीक आहे. मग असे डाऊट सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, त्या डाऊटचे सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. फक्त येतंय म्हणून सगळं येत नसतं. ठीक आहे. त्यानंतरला आपण बघूयात की बघा आता आपले टार्गेट आहे. ठीक आहे. टार्गेट किती मार्क्सचे असावे. ठीक आहे. आता तुम्हाला टार्गेटसाठी मी सांगते, टार्गेट तुमचा 90चाच पाहिजे. 90चा तुम्हाला काय पाहिजे, टार्गेट पाहिजे. ठीक आहे. मॅक्झिमम तुम्हाला किती पाहिजे, 90 पाहिजेत. आणि मिनिमम तुम्हाला किती पाहिजेत, 60 पाहिजेत. मॅक्झिमम जेव्हा तुम्ही 90 तुम्हाला मिळतील, ठीक आहे, तेव्हा तुमचं मॅक्झिमम. ठीक आहे. हे 90चा तुम्हाला अभ्यास करायचे, शक्यतो 90च्या पुढेच तुम्हाला जायचंय, तेवढं तुम्हाला अभ्यासाची तुम्हाला काय पाहिजे, तेवढी पुन्हा प्रॅक्टिस हवी आहे. आणि हे 60% तुम्हाला मिनिमम. आणि जे 90 जेव्हा तुम्हाला पडले तेव्हा तुम्हाला हवे त्या जिल्ह्यात आणि संस्थेत नोकरी मिळणार आहे. ठीक आहे. 60 मिळाले तर जिथे असेल तिथे, म्हणजे जिथे तुम्हाला मिळणार तिकडेच. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथे मी तुम्हाला टार्गेट सांगितलं. ठीक आहे. टार्गेट कितीचा सांगितलाय, 90 मॅक्झिमम आणि 60 काय पाहिजे, मिनिमम. ठीक आहे. त्यानंतर बघूयात दररोजच्या अभ्यासाचं नियोजन कसं करावं. ठीक आहे. दररोजच्या अभ्यासाचं आता तुम्हाला बघा सगळे टॉपिक आहेत, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे, विज्ञान आहे. ठीक आहे. असे खूप सारे तुम्हाला काय आहेत सब्जेक्ट आहेत. तर मग तुम्हाला एकाच दिवशी तुम्ही एकच सब्जेक्ट देऊ शकत नाही ना की बाबा मी एवढे तास ह्या सब्जेक्टला देईन. जर तुम्ही बुद्धिमत्ताला जर टाइम दिला तर बाकीच्या सुद्धा टॉपिक आहेत, मॅथ्स आहे, सायन्स आहे, ठीक आहे, खूप सारे टॉपिक आहेत. त्यामुळे तुम्हाला मी काय सांगितलं होतं की दररोजच्या आपल्या दिवसातून बघा जे 3 तास आहे ते 3 तास तुम्हाला दिवसातून आपलं काय द्यायचं आहे, रिझनिंगला द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय मी 1 तास कशासाठी असणार आहे तुमचं, कॉन्सेप्ट थेरी.
आणि जे 2 तास असतील ते असणार आहे PYQ questions. ठीक आहे, काय असेल PYQ question म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे असेल त्यांचा अभ्यास करा, किंवा तुम्ही जर त्याच्यामध्ये टॉपिक वाईज घेतले तरी चालणार आहे. ठीक आहे, टॉपिक वाईज जरी घेतले तरी चालणार आहे. किंवा जर तुम्हाला कॉन्सेप्टला एवढा वेळ नसेल, कॉन्सेप्टला अर्धा तास द्या मग. आणि कॉन्सेप्ट मध्ये काय असतं, समजा मी आता दिनदर्शिका टॉपिक घेतले तर दिनदर्शिकेमध्ये मला बघायचंय की बाबा सामान्य वर्षामध्ये किती, म्हणजे फेब्रुवारी सामान्य वर्ष असेल तर 28 दिवस, लीप वर्ष असेल तर 29 दिवस असतात. त्यानंतर लीप वर्ष असेल तर 2 दिवस पुढे जायचंय मला, ठीक आहे. आणि सामान्य वर्ष असेल तर मला 1 दिवस पुढे जायचंय. तारखेवरून वार काढायचा असेल तर मंथ कोड, डे कोड, त्यांना सेंचुरी कोड आहे ते पाठांतर करायचे तुम्हाला, ठीक आहे. अशा काही गोष्टी आहेत, ठीक आहे. ह्या तुम्हाला काय करायचंय, त्याच्यासाठी तर अर्धा एक तास तरी खूप झालं ते कॉन्सेप्ट बघायला. दिशाज्ञानमध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल तर दिशाज्ञानमध्ये सरळ पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, त्यानंतर 4 उपदिशा येतील आपले, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, हे 4 उपदिशा म्हणजे 8 दिशा होतात. त्याच्यामध्ये त्यांची डावी उजवी बाजू कोणती आहे ते लक्षात ठेवा. त्यानंतर त्याचं तुम्हाला एक कोन किती 45 अंशाचा असतो ते लक्षात ठेवा. 2 मुख्य दिशांमधला कोन 90 अंशाचा असतो, ठीक आहे. हे कोन जे आहे ते लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर जेव्हा ते म्हणतात XYZ, x हा व्यक्ती उत्तरेकडे गेला, डावीकडे गेला, त्याच्या उजवीकडे गेला, त्यासाठी तुम्हाला त्याची डावी उजवी माहित पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर एक शॉर्ट ट्रिक पण मी तुम्हाला दिली होती उपउदपची, ठीक आहे. त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला आन्सर काढू शकता तुम्ही लवकरात लवकर, ठीक आहे. नंतर पायथागोरसचा थेरम येतो त्याच्यामध्ये, ठीक आहे. अशा खूप साऱ्या. त्यानंतरला शीर्षासनचा असतो. शीर्षासनचा काय असतो, जेव्हा तो एखाद्या व्यक्ती शीर्षासन करतो तेव्हा त्याचा डावा हात उजवा होतो, उजवा हात डावा होतो, ठीक आहे. अशा गोष्टी असतात, ठीक आहे. मग तुम्हाला ह्या कॉन्सेप्ट क्लिअर करायला जरी, आणि तसं पण तुम्ही रोज सेशन अटेंड करता त्यामुळे तुम्हाला रोज मिक्स क्वेश्चन पाहायला मिळतात, ठीक आहे. आणि जेव्हा मी तुम्हाला एखादा टॉपिक घेते, कालनिर्णय किंवा दिशाज्ञान असं जर मी एखादा टॉपिक घेते तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला बेसिक पासून पूर्ण सांगते, पुन्हा बेसिक पासून सांगते, त्यामुळे तिथं तर तुमचं 100 वेळा पाठ झाला असेल बेसिक जे आहे ते, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही अर्धा तास दिला किंवा 1 तास जास्तीत जास्त दिला तरी इनफ आहेत, ओके. आणि त्याच्यानंतर हे PYQ question topic wise, आणि ह्याच्यातून सुद्धा काही डाऊट्स येतील की सगळंच तुम्हाला येणार असं नाहीये, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला काही डाऊट आले तर ते सुद्धा तुम्हाला काय करायचे आहे, डाऊट क्लिअर करायचे आहेत लगेच, ओके. त्यानंतर बघूयात आता आपण, बघा आता अभ्यासाचं काय 6 सूत्र काय आहे तर बघा PYQ जे मी तुम्हाला सांगितले, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. बापरे बघा जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचंय प्रिव्हियस इयर क्वेश्चन, कारण की काय असतं माहितीये का, प्रिव्हियस इयर क्वेश्चन ना कधी कधी रिपीट होत असतात, तेच तेच टॉपिक कधी कधी येतात, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे ना, जेवढं तुम्ही करणार ना तेवढं तुम्हाला चांगलं आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन. त्यानंतर आहे सिलेबस. बघा सिलेबस काय आहे ते पहिलं लक्षात घ्या, त्याच्यानुसार जास्त वेटेज कोणत्या टॉपिकला आहे ते पहिलं करा. जे तुम्हाला माहिती आहे 100% की बाबा हे हे येणार आहे टॉपिक, तर मग तो टॉपिक आधी करा, जास्त करा, मन लावून करा, ठीक आहे. त्याच्यानंतर लिमिटेड रेफरन्स बुक, बघा मी तुम्हाला सांगितलंय काय, 100 पुस्तके वाचण्यापेक्षा म्हणजे बघा एक पुस्तक, ठीक आहे, बघा 100 पुस्तक वाचण्यापेक्षा एक पुस्तक 100 वेळा वाचा. लक्षात घ्या गोष्ट काय, एक बघा 100 पुस्तकं आपण काय म्हणतो, चला हा बुक घेतला मी, ठीक आहे, चला हा ठेवून दिला, हा माझा पूर्ण झाला, मी दुसरा बुक घेतला, चला मी ऑनलाईन दुसरा पुस्तक ऑर्डर केला, ठीक आहे, मी सगळे असे ऑर्डर करून माझ्याकडे पुस्तकांचा गठ्ठा झालाय, मी सगळे पुस्तकं रीड करते, मी बघते कुठे मला इझी वाटते, हा मला इझी वाटते की तो मला इझी वाटते, नाही यार मला हा इझी वाटते तर मी हा करते, त्यानंतर मग हे सगळे कठीण आहेत, मग काय करू. अरे मी काय म्हणते, एवढा पुस्तकांचा पसारा करण्यापेक्षा की एकच जो पुस्तक आहे तो तुम्ही 100 वेळा वाचा, नाही तुम्हाला समजलं नाही तर मग मला बोला, एकच पुस्तक घ्या आणि तो 100 वेळा वाचा, तुम्हाला नक्कीच सगळं समजेल. आणि एवढंही होत नसेल तर स्वतःच्या नोट्स काढा, ओन नोट्स बघा, स्वतःच्या ओन नोट्स तयार करा. म्हणजे काय, स्वतःच्या नोट्स तयार करा आणि तेच घ्या, ठीक आहे. म्हणजे काय बघा, तसं एखादं बुक तुमच्याकडे असू दे, तो बुक वाचा, तुम्हाला जेवढं हवं तेवढं 100 वेळा वाचा, ठीक आहे. पण काही ज्या गोष्टी असतात त्या स्वतःच्या भाषेमध्ये लिहिणं वेगळं आहे. आता माझ्या जे मी आपल्या बॅचमध्ये लेक्चर घेते, ठीक आहे, बॅचमध्ये ते जे नोट्स मी घेते ते माझ्या सगळ्या स्वतःच्या नोट्स आहेत, ते मी स्वतः लिहिलेले आहे, स्वतः मी सगळं केलेलं आहे, ठीक आहे. सगळे जे काही तुम्हाला मी एखादं समजा एखादा टॉपिक असेल तो मी तुम्हाला समजावून सांगते, तर मी काय करते, 100 पुस्तकं मी पण 100 वेळा वाचते सगळी पुस्तकं, पण मी काय करते त्यातून जेवढं घ्यायचंय तेवढंच घेते, जेवढं आपल्याला समजतंय तेवढंच, ठीक आहे, बाकी आपल्या मनाचं घेते, ठीक आहे. म्हणजे काय की समजण्याला काय होतं, समजताना आपल्याला एकदम इझी पडतं. आता समजा मी तुम्हाला एखादा टॉपिक एक्सप्लेन करून सांगते, जे डेफिनेशन मी तुम्हाला एवढी मोठी लिहून दिली, मी तुम्हाला सांगते ना की चला सर्वांनी लिहून घ्या बोर्डवरचं, मग तेव्हा तुम्हाला काय करायचंय, जे मेन मेन आहे तेच फक्त तुम्हाला रीड करायचं आहे, तेच फक्त तुम्हाला लिहायचं आहे, ठीक आहे. आणि एखादा टॉपिक जर तुम्हाला एकदम मस्त समजलाय, आता मी तुम्हाला दिनदर्शिका एवढं छान शिकवलेलं आहे, दिशा ज्ञान पण तुम्हाला खूप छान सुंदर शिकवलेलं आहे, तर तुम्ही काय करू शकता की तो जो टॉपिक आहे त्याच्यावर तुम्ही स्वतः सुद्धा नोट्स लिहू शकता स्वतःच्या, आणि ते तुम्हाला भविष्यामध्ये पुढे खूप वेळा कामी येणार आहे. एक्झामच्या टाइमला तुम्ही ते जरी रीड केलं तरी तुम्हाला इनफ आहे. त्यानंतरला काय आहे, टेस्ट सिरीज. बघा टेस्ट सिरीज ते तुम्हाला हे तर फार इम्पॉर्टंट आहे, कारण जोपर्यंत तुम्ही टेस्ट देत नाही ना तोपर्यंत तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स येणार नाही. मेन म्हणजे कॉन्फिडन्स खूप महत्वाचा आहे, बरोबर ना. इथे तुमचा कॉन्फिडन्स लेवल काय होतो, वाढत असतो, ठीक आहे. कारण की कसं आहे ना, मी आता एक्झाम आहे माझी आणि मी एकही टेस्ट दिली नाही, मी डायरेक्टली पेपरला जाऊन बसले, चालेल का? थोडं तरी एक्सपिरियन्स पाहिजे ना टेस्टचं, की बाबा मला टाइम लिमिट होतो की नाही, टाइम मला बरोबर मॅनेज होतोय की नाही, मी किती वेळात एक क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते, माझा पेपर कम्प्लीट होतो का. म्हणजे टेस्टमध्ये मला समजा काही गोष्टी नाही आल्या तर मी त्या क्वेश्चनचे जे काही डाऊट आहे ते मी क्वेश्चन परत सॉल्व्ह करेन, ते शोधेन की बाबा त्याचं लॉजिक काय आहे, मला समजत का नाहीये, ठीक आहे ना. त्यामुळे टेस्ट देणं फार महत्वाचं आहे आणि टेस्ट सिरीज ही तुम्हाला महत्वाची आहेच, ह्याच्यामध्ये मी 101% सांगते, टेस्ट सिरीज तुम्ही घ्या आणि ह्याच्यात तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो. त्यानंतर रिव्हिजन, ठीक आहे. आता सगळं झालंय मग रिव्हिजन तुम्हाला फार महत्वाचे आहे. ठीक आहे, रिव्हिजन सुद्धा सगळं झाल्यावर पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला काय करायचे आहे, मग रिव्हिजन करायचे आहे. त्यानंतरला बघा आता किती दिवस शिल्लक आहे. बघा आता आपण म्हणतो ना किती दिवस शिल्लक आहे, कमी वेळ जास्त अभ्यास. बघा आता टेस्टसाठी तर एक्झामला खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि कमी वेळ आहे आणि जास्त सिलेबस आहे, जास्त अभ्यास आहे. त्यानंतर आवश्यक मी काय सांगते, जे इम्पॉर्टंट आहे तेच वाचा, जे इम्पॉर्टंट नाही ना फालतू मध्ये तुम्ही टाइम वेस्ट करू नका. ठीक आहे, आणि सिली मिस्टेक्स होऊ देऊ नका, चिन्हांमध्ये गडबड करू नका. तिथे तुमचं उत्तर बघा, चिन्हांमध्ये थोडी जरी अदलाबदल झाली ना तुमचं उत्तर चुकीचं येऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे, जे आवश्यक आहे, गरजेचं आहे तेच तुम्हाला वाचायचे. स्वतःला दररोज टेस्ट करा की बाबा मी आज काय केलं, जेवढं मी आज केले ते मी त्याच्यामध्ये बघू मला काय काय येतं काय काय नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पर्धा किती आहे बघा, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन किती आहे, किती वाढलेले आहेत कॉम्पिटिशन. ठीक आहे, आता तुम्हाला सांगते 200 मार्काचा पेपर समजा असेल, 200 मार्काचा पेपर असेल तर मी 100च्या पुढे आरामात जाऊ शकते. काय 100च्या पुढे मी आरामात जाऊ शकते. पण जर मला 120च्या पुढे जावं असेल तर मला खूप अभ्यास करायचा आहे. काय 200 पैकी मला 100 मार्क मिळवायचं असेल तर ते मला इझी आहे, मी जाऊ शकते 100च्या पुढे. पण तेच जर मला 200 पैकी 120 पाहिजे असेल तर मला खूप अभ्यास करावा लागणार, कारण कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. ठीक आहे ना. त्यानंतर बघा टार्गेट ठेवून अभ्यास करायचे. आजच्या दिवसामध्ये मी मॅथ्स मधलं हा टॉपिक नळ व टाकी किंवा अजून सरासरी किंवा ट्रेनचे काही उदाहरणं हे मला टॉपिक कम्प्लीटच करून टाकायचे, किंवा बुद्धिमत्ताच्या 3चा टॉपिक मी असेच उडवून टाकणार आहे, मला एकदम परफेक्ट करायचे. टार्गेट ठेवा, टार्गेट महत्वाचं आहे. त्यानंतर IBS pattern झाला, प्रश्नांची कठीण पातळी घ्या, इझी क्वेश्चन झालेत. बघा पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अगोदर बेसिक महत्वाचं पाहिजे. बेसिक जर तुम्हाला आलं तर तुम्ही इझी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता, इझी क्वेश्चन आले तर तुम्ही हार्ड लेवलकडे जाऊ शकता. अशी पायरी तुमची वाढवत चला. ठीक आहे, इथेच राहू नका, इथे पण यायचे तुम्हाला, लक्षात ठेवा पॉइंट हा. त्यानंतर काय महत्वाचे विषयांचे आहेत घटक व उपघटक, MCQ चा सराव करा, टेस्ट सिरीज, वेळेचं नियोजन सुद्धा करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर वेळ मिळत नाही. बघा मला बऱ्याच जणांचं कमेंट येत आहेत, बरेच जण मला विचारतायत की मॅडम आम्हाला वेळ मिळत नाही, आम्हाला सगळं येतंय पण आम्हाला वेळच मिळत नाही. का वेळ मिळत नाही? तुमचे पाडेपाठ आहेत? हा पाडेपाठ आहेत का तुमचे? अजिबात नाही. आम्हाला पाडे सांगितलं की आम्ही तिथे फक्त गुणाकार करून पटापट जाऊ, तिथे तुमचा वेळ जातो. तुमचे वर्ग पाठ आहेत? नाही. आमचे वर्ग एवढे पाठ कुठे आहेत? घन पाठ आहेत? नाही. आम्हाला विषम संख्या विचारले 1 ते 100 तर आम्ही मध्ये चुकतो. आम्हाला समसंख्या पाठ नाहीयेत. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहित नाहीयेत, तुम्हाला वेळ कसा मिळणार? एखादी बघा MCQ तुम्ही जेवढा सराव तुम्ही करणार, जेवढा तुम्ही टेस्ट सिरीज देणार ना तेवढा तुमचा लेवल वाढणार. ठीक आहे, तेवढी तुमची काय होणार. आता बघा मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते.
जेव्हा तुम्ही ना बघा खूप, एकच मिनिट बघा, जेव्हा तुम्ही बघा खूप प्रॅक्टिस तुम्ही जेव्हा करणार, ठीक आहे, खूप प्रॅक्टिस जेव्हा करणार, मी तुम्हाला नेहमी सांगते बघा लेक्चरमध्ये पण, म्हणजे क्वेश्चन झालेले असेल त्या टॉपिकवर तरी मी तुम्हाला क्वेश्चन देते, ठीक आहे. आणि तुम्हाला अगोदर बेसिक तुमचं मी एकदम स्ट्रॉंग करून दिले, ठीक आहे. आता ह्याच्याने काय होतं, जेव्हा तुम्ही फार MCQ solve करणार ना, आता एका दरवाजाला एका टाळ्याला कोणती चावी लागणार हे तुमच्या हातात आहे. एक्झामला खूप प्रश्न येतात, पण त्याला लॉजिक कोणतं लागणार हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि जेवढे तुम्ही MCQ solve करणार, जेवढे तुम्ही प्रॅक्टिस करणार, तेवढं तुमचं उत्तर काय ना बरोबर येणार, तेवढं तुम्हाला टाइम तुमचा वाचणार आहे आणि तेवढं तुम्ही लवकर त्यात लवकर तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करतील, तुम्हाला टाइम सुद्धा मॅनेज होईल, ठीक आहे. म्हणून कोणत्या टाळ्याला कोणती चावी लागणार हे तुम्हाला माहित पाहिजे, तेवढी तुमची प्रॅक्टिस हवी आहे मेन म्हणजे, ठीक आहे. हे सगळं तुम्हाला काय करायचंय, प्रॅक्टिस करायची आहे, ठीक आहे. बघा, तर बुद्धिमत्ताचा अभ्यास कसा करायचा आहे हे तुम्हाला सगळं मी एक्सप्लेन केलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो ही व्हिडिओ नक्कीच सर्वांनी पाहायची आहे आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं आहे. तुम्हाला एक्झाम जवळ आलेली आहे, ठीक आहे. तुम्हाला सर्वांना आपल्या डबोला तर्फे आणि साक्षी मॅडम तर्फे खूप खूप शुभेच्छा, ठीक आहे. छान पेपर लिहा आणि ही व्हिडिओ जी आहे सर्वांनी व्हिडिओ बघायची आहे, ठीक आहे. आणि जेवढं होणार तेवढं या व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक शेअर करायचं आहे आणि नक्कीच कमेंट करायचं आहे, ठीक आहे. चला, thank you so much, bye.